नमस्कार, royal Marathi यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जसं की प्रधानमंत्री मोफत सौर ऊर्जा योजना, या ठिकाणी तुम्हाला अर्ज कसा करायचा किंवा कशी नोंदणी करायची, तुमच्या घरी कधी सोलर कसं बसवायचं, या ठिकाणी किती युनिट शासनाकडून किती तुम्हाला अनुदान भेटणार आहे, किती सबसिडी समजा या ठिकाणी तुम्हाला देण्यात येत आहे, हा अर्ज कसं करायचा, कोणकोणते डॉक्युमेंट तुम्हाला या ठिकाणी लागणार आहे, तर ही सगळी डिटेल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करूया. प्रधानमंत्री सूर्य घर योजना मोफत वीज योजना, ठीक आहे. तर या ठिकाणी बघू सगळे डिटेल. जसं की चॅनलवर कोणी नवीन असेल तर लगेच royal Marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर या ठिकाणी तुमची सगळे डिटेल वगैरे डॉक्युमेंट वगैरे काय लागणार आहे आणि नोंदणी कशी करायची हे सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करूया. पोस्ट विभाग, दळणवळण मंत्रालय, नवीन आणि नवीकरणीय ऊर्जा मंत्रालय, भारत सरकार, भारत सरकारच्या माध्यमातून ही योजना चालू करण्यात आलेली आहे. प्रधानमंत्री सूर्य घर योजना, मोफत वीज योजना, सौर ऊर्जेने तुमचे घर उजळून टाका, ठीक आहे. तर या ठिकाणी पहिली योजना बघा, या ठिकाणी काय तर प्रधानमंत्री मोफत सौर ऊर्जा योजना ही सरकारी योजना आहे जिचे भारतातील घरांना तीनशे युनिट मोफत वीज पुरवण्याचे उद्दिष्ट आहे. तर या ठिकाणी बघू शकता तुम्ही तीनशे युनिट च्या आतमध्ये कधी तुम्हाला युनिट पडले तर या ठिकाणी तुम्हाला बिलकुल फ्री, एकही समजा तुम्हाला बिल भरायचं काम राहणार नाही, ठीक आहे. तीनशे युनिटसाठी तीनशे युनिटच्या मध्ये पडलं तर हे तुम्हाला सरळ सरळ फ्री आहे. तर या ठिकाणी सांगितलं आहे प्रधानमंत्री मोफत सौर ऊर्जा योजना ही सरकारची योजना आहे जिचे भारतातील घरांना तीनशे युनिट मोफत वीज पुरवण्याचे उद्दिष्ट आहे, तीनशे युनिटपर्यंत, ठीक आहे. तर या ठिकाणी सेकंडचा भाग, या योजनेतून संपूर्ण भारतातील एक कोटी कुटुंबांना लाभ होण्याची अपेक्षा आहे, ओके. तर या ठिकाणी या योजनेअंतर्गत घराच्या छतावर जसं की आपला स्लॅब वगैरे असेल त्यावर सोलर पॅनल बसवण्यासाठी अनुदान दिले जाईल, ठीक आहे. तर या ठिकाणी अनुदानसुद्धा दिले जाणार आहे. आता अनुदान ह्या ठिकाणी तुम्हाला किती भरायचं आहे, किती शासनाकडून भेटणार हे बघूया. सोलर पॅनलच्या किमतीच्या चाळीस टक्केपर्यंत, ठीक आहे, चाळीस टक्के, जसं की या ठिकाणी अठ्ठ्याहत्तर हजार शासनाकडून अनुदान दिले जाईल, ओके. तर या ठिकाणी अठ्ठ्याहत्तर हजारच्या आसपास शासनाकडून अनुदान दिलं जाणार आहे चाळीस टक्के. तर या ठिकाणी तुम्हाला डॉक्युमेंट काय लागणार आहे आणि नोंदणी कशी करणार आहे, तर या ठिकाणी बघा आवश्यक कागदपत्रे, सोलर पॅनलच्या ज्यावेळेस सोलर पॅनल ज्या ठिकाणी बसवणार आहे ते सरळ सरळ तुमचं स्लॅबचं घर वगैरे असायला हवे, या ठिकाणी पहिलाच पॉईंट तुम्हाला या ठिकाणी सांगितलं. त्याच्यानंतरला ग्राहकाचे नाव, ज्या व्यक्तीला सोलर पॅनल घ्यायचं आहे त्या व्यक्तीचं नाव संपूर्ण. त्याच्यानंतरला वीज पुरवठा कंपनीचे नाव, जसं की आपण महावितरण वगैरे, आता जसं की तुम्ही जे लाईट बिल असेल लाईट बिलावर महावितरण कंपनी कोणती काय त्याच्यावर सरळ सरळ लिहायला राहतं की महावितरण कोणती कंपनी आहे तर त्या कंपनीचं नाव, ज्या व्यक्तीला मीटर आहे, ठीक आहे, त्याच्या त्या बिलावरती ग्राहक क्रमांक वगैरे सगळं राहतो आणि त्या ठिकाणी कोणती कंपनी आहे वीज पुरवठा करणारी तर त्या ठिकाणी सगळं काय त्या याच्यावरती राहतं. ग्राहकांचा पत्ता, राहण्याचं ठिकाण. ओके, त्याच्यानंतर आपला मोबाईल नंबर द्यायचा. वीज देय बिल, तर गेल्या सहा महिन्यापैकी कोणतेही एक सहा महिन्याच्यामध्ये कोणतेही एक बिल असायला असायला हवं. जे लाईट बिल आहे ते आपल्याला या ठिकाणी अपलोड करण्यासाठी लागणार आहे. ओके, तर या ठिकाणी तुमच्याजवळ पोस्ट ऑफिस पोस्टमॅनकडे आता नोंदणी करा. तर या ठिकाणी तुम्ही जे पोस्ट ऑफिस असेल, पोस्टमॅन असेल त्याच्याकडे सुद्धा नोंदणी करू शकता आणि याची ऑनलाईनसुद्धा नोंदणी करू शकता. आता याची ऑनलाईन नोंदणी कशी करायची, आता आपला जो नेक्स्ट वाला व्हिडिओ आपण नोंदणी कशी करायची याच्यावर आपण व्हिडिओ बनवणार आहे. तर नेक्स्ट वाला व्हिडिओ नक्की बघा. ऑनलाईनचे सगळे प्रोसेस आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करू समोरच्या. तर या ठिकाणी तुम्ही नसन ऑनलाईन करायची तर तुम्ही पोस्टमॅनच्या माध्यमातून नोंदणी करू शकता आणि तुम्ही सोलर पॅनलचा लाभ घेऊ शकता. ओके, तर अशा रीती ही माहिती होती. नेक्स्ट वाला व्हिडिओ आपण अप्लाय कसा करायचा हे बघणार आहोत. आणि ज्या व्यक्तींना करायचे असेल त्याने पोस्टमॅनकडं त्या व्यक्तीकडं आपल्या नोंदणी करून घ्या सर्वे वगैरे, तर तिकडून तुम्हाला ॲक्टिव्ह आणि माहितीसुद्धा तुम्हाला ह्याच प्रकारे लागेल. डॉक्युमेंट घेऊन एवढे संपूर्ण जे डॉक्युमेंट विचारले ते डॉक्युमेंट त्यांच्याकडे घेऊन व्यवस्थितरित्या नोंदणी करून घ्या. ठीक आहे, धन्यवाद. आपला नेक्स्ट वाला व्हिडिओ नक्की बघा, त्याच्यामध्ये आपण बघणार आहोत ऑनलाईन अप्लाय कसा करायचा.